नमस्कार. मोठ्याबाई आणि मोहितराव ज्या पद्धतीने खेळी खेळत असतात ते त्यांच्याच अंगाशी आलेलं असतं. गोपाळ आणि इंदूने गावकऱ्यांची मनं वळवून अंधश्रद्धा मोडून काढत शेवटी भूताच्या माळावर शाळा बांधायला सुरुवात केलेली असते. सगळे गावकरी इंदूला मदत करत असतात. मोहितराव आणि मोठ्याबाईंच्या नाकावर टिचून त्यांची ही कामगिरी सुरू असते. तेवढ्यात तिथे मोठ्याबाई येतात आणि मोठ्याबाई गावकऱ्यांना म्हणतात, तुम्ही हे काय करताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करा, तुम्ही आज जे काही करताय ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच गावकरी म्हणतात, मोठ्याबाई खरं तर आपलंच चुकलं, आपण उगाचच या जागेला भूताचा माळा भूताचा माळा असं बोललो. खरं तर ही जागा खूपच चांगली आहे, आपण असं बोललं नाही पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अरे काय बोलताय तुम्ही, जे पूर्वगत चालत आलंय त्याच्यावरतीच तुम्ही आक्षेप घेताय. अरे जरा विचार करा, उद्या जर का तुमची पोरं या शाळेत शिकायला आली आणि खरोखर त्यांना भूताने पछाडलं तर काय कराल? तेव्हा लगेच महाले मास्तर बोलतात, मोठ्या बाई अहो काय बोलताय, अहो नको त्या अंधश्रद्धा कशाला काढताय, आणि तसंही भूत वगैरे काही नसतं मोठ्या बाई. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी खरं सांगू का मोठ्या बाई, तुम्ही लोकांच्या मनात नको ते भरवण्यापेक्षा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, असं काही होणार नाही. मोठ्या बाई तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करा, कारण लोकांच्या मनात तुम्ही कितीही द्वेष भरवला तरीसुद्धा मी लोकांच्या मनात या जागेबद्दल अगदी गैरसमज दूर करून ठेवलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे ते करा, पण तुम्हाला उलट उत्तर मिळेलच. तेवढ्यात मात्र अधोक्षज पुढे होतो. अधोक्षज मोठ्या बाईंना बोलतो, आई आई तू उलट तुझ्या सुनेला पाठिंबा द्यायला पाहिजे होतीस. तुझी सून किती मोलाचं काम करते कळतंय का तुला? पण तुला मात्र ते दिसतच नाही. तुला काय दिसतंय तर इंदूच्या पाठीत खंजीर कसा खुपसायचा, इंदूला कसं आपल्यासमोर पायावरती पाडायचं, हेच तुझ्या मनात चालू आहे ना. पण आई इंदू जे काही करते ना ते योग्य करतीये, प्लीज समजून घे आई, उगाच नको ते करू नकोस. तेव्हा लगेच मोहितराव बोलतात, काय चाललंय मोठ्या बाई हे? अहो तुमच्याकडे तर कोणीच लक्ष देत नाही, तुमच्या तर शब्दाला मानच राहिला नाही, तुमचा मुलगा तर बायकोच्या ताटाखालचं मांजरच झालाय. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने ओरडतो, मोहित तोंडाला आवर घाल तुझ्या, आणि तसंही माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना जरा शब्द नीट जपून वापर.
काय आहे ना मोहितराव, तुला कधीच समजणार नाही, तुला तर फक्त आणि फक्त पैसे खायचे माहिती आहेत. त्यावेळेला लगेच मोहितराव म्हणतात, गप्प बसा इंद्रायणी, तू बघितलंस का आम्हाला, आम्ही सुद्धा खूप कामगिरी केली आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, गावात शाळा नाही, विठूच्या वाडीत शाळा नाही, हे मात्र तुम्ही कधीच बघितलं नाहीत का? हे जर का तुम्ही बघितलं असतं आणि गावातल्या मुलांसाठी जर का तुम्ही शाळा उभी केली असती तर मला नक्कीच तुमचा अभिमान वाटला असता. पण तुम्हाला ते करता आलं नाही, कारण तुम्हाला तुमच्या बहिणीची प्रॉपर्टी हडपायची नव्हती, कारण तुमच्या बहिणीचा अधिकार होता ना त्या जागेवरती. पण एक गोष्ट मात्र नक्की, मोहितराव पाटील कितीही प्रयत्न करा तरी इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर विठूच्या वाडीत शाळा बांधणार, विठूच्या वाडीतली मुलं विठूच्या वाडीतच शिकणार. हे ऐकताच महाले मास्तर बोलतात, इंद्रायणी आम्ही तुझ्या सगळेजण सोबत आहोत, तुला काळजी करायची गरज नाही इंद्रायणी. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मोठ्या बाईंना सांग, त्यांना जर का आपल्या सामील व्हायचं असेल तर आनंदाने व्हा, पण जर का त्यांना मुद्दामून लोकांच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज निर्माण करायचे असतील तर प्लीज त्यांना म्हणावं इथून जा, कारण ही इंद्रायणी शांत बसण्यातली नाही. ही इंद्रायणी प्रत्येक वेळेला उत्तर देईलच आणि ते असं तसं नाही, चांगलंच उत्तर देईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, माझा अपमान करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मी अजून तुमच्याबद्दल काहीच बोलले नाही. मोठ्या बाई खरं तर माझ्या तोंडाला चिखल फासण्यापासून तुम्ही जे काही सुरुवात केली ना ती मला चांगलीच माहिती आहे, तरीसुद्धा मी गप्प बसले. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झाला, बस झालं खरंच मोठ्या बाई, जा इथून. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी आवरा स्वतःला, अहो काय करताय तुम्ही? अहो दिग्रजकरांची सून एक प्रकारे या गावासाठी शाळा उभी करण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही सुद्धा दिग्रजकरांची सून असून तुम्ही मात्र ती शाळा कशी उभी राहणार नाही यासाठी प्रयत्न करताय. खरंच मोठ्या बाई असं का वागताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तर गप्पच बसा, तुम्हाला तर हेच पाहिजे होतं. ही नावाला माझी सून आहे पण कधी काही माझं ऐकते का? अहो प्रत्येक वेळेला ही तुमचंच ऐकते. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी व्यंकू महाराजांचं कायम ऐकत होते आणि कायम ऐकणार, आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, हे बघा गावकऱ्यांनो, तुम्ही हिच्या नादाला लागून खूपच मोठी चूक करताय. उद्या तुमची मुलं इथं शिकायला आली आणि खरोखर एखाद्याचा जीव गेला तर? तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं मोठ्या बाई, बस झालं. अहो तुमच्या तोंडातून असे शब्द निघतात तरी कसे? खरंच मला तुमच्या या शब्दांची कीव येते, कीव. मोठ्या बाई प्लीज जा इथून, नाहीतर मला हाताला धरून तुम्हाला हाकलवावं लागेल.
तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई, खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी तुमच्या बाजूने उभा राहतो, पण या वेळेला मात्र तुम्ही चुकलात. मोठ्या बाई, तुम्ही असं कसं काय वागू शकता? अहो जरा विचार करा तुमचं काय चालू आहे ते. खरं सांगायचं तर मोठ्या बाई, तुम्ही खूपच चुकीचं वागताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, आता सर्वच संपलंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव इंद्रायणी, तुला संपवल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. इंद्रायणी, तुझ्या आयुष्याची वाट लावायला मी इथे खंबीर उभी आहे आणि आता तर तुझ्या आयुष्याची वाट लागणार म्हणजे लागणारच. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्या मोठ्याने बोलतात, आता मला कोणाशीही काहीही बोलायचं नाही आहे. आता सर्वच संपलं, आता सर्व उद्ध्वस्त झालंय आणि आता तर मला बोलण्याची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, एक गोष्ट नक्की, शेवटी इंद्रायणी तू माझ्या नाकीनऊ आणलीस, आता मात्र तुझी अशी अवस्था करेन की तू कधीच माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करणार नाहीस. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, ओ मोठ्या बाई, बस करा तुमची नाटकं, कारण तुम्हाला तर मी आता पुरते ओळखून झाले तयार. खरं सांगायचं तर मला आता या विषयावरती काही बोलायचं नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, आयुष्यात तुमच्यासोबत परत कधीच हातमिळवणी करणार नाही. आणि मोहितराव तिथून तावातावाने निघून जातो. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. शेवटी मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, मोहितराव पाटील, या इंद्रायणीला तर मी उद्ध्वस्त करणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि अधोक्षज मिळून मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून विठूच्या वाडीत शाळा उभारतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.